अकोला शहरातील मलकापूर येथील बालाजी विद्यामंदिर कॉन्व्हेंटमध्ये शाळेचा पहिला दिवस उत्साहात साजरा करण्यात आलाय. बालाजी विद्यामंदिर कॉन्व्हेंटमध्ये दरवर्षी शाळेचा पहिला दिवस मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष सौ सुमनताई भालदाणे या होत्या, तर मुख्याध्यापक श्रीकांत भालदाणे, मैथिली भालदाणे व गावंडे मॅडम यांच्यासह विद्यार्थी व पालक प्रामुख्याने उपस्थित होते. सर्वप्रथम दीपप्रज्वलन करून सरस्वती माता सावित्रीबाई फुले यांच्या फोटोच्या प्रतिमेचे पूजन व हार अर्पण करण्यात आले. शाळेचा पहिला दिवस विद्यार्थी, शिक्षक वर्ग, मान्यवरांच्या उपस्थितीत पुष्पगुच्छ देऊन विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. MCN news मराठीकरिता रामरतन घावट, अकोला.
काय नाव आहे मॅडम आपलं?
पूजा निलेश टाले.
आज आपण इथं आल्या, ॲडमिशन करिता आले होत्या का?
हो, ॲडमिशन.
कोणाची ॲडमिशन केली?
माझ्या मुलाची ॲडमिशन केली, सेकंड स्टँडर्डमध्ये आहे.
हो.
हां.
हे जे कॉन्व्हेंट आहे, बालाजी कॉन्व्हेंट, हे कॉन्व्हेंटच्याबद्दल काही माहिती घेतली होती का अगोदर?
हो, आधी स्कूल पाहायसाठीच आलो आम्ही इथं.
बरं.
नंतर स्कूल आवडली, इथलं शिक्षण आवडलं, इथं जे सांस्कृतिक कार्यक्रम होतात, शैक्षणिक कार्यक्रम होते, मुलांचा बौद्धिक विकास होतो, हे पाहूनच इथं ॲडमिशन घेतले गेले.
हो, काही काही बाकीचं काही अडचण नाही ना तसं कॉन्व्हेंटमध्ये नाव?
नाही नाही, बिलकुल नाही. म्हणजे कमी फीमध्ये इथं खूप छान शिक्षण मिळते.
मुलांना शिक्षण दिले जाते का इथं सर्व?
हो, खूप छान, म्हणजे चांगल्या पद्धतीने त्यांचे कार्यक्रम घेतले जातात. जे पुण्यतिथी राहते, जयंत्या राहतात, सगळ्या नेत्यांचे साजरे होतात. मुलांना समजते की बा यांनी आपल्यासाठी काय केलं, या नेत्यांनी आपल्यासाठी काय केलं, यांचा सर्वांगीण
आपली या कॉन्व्हेंटमध्ये मुलीची ॲडमिशन घेतली की मुलाची घेतली?
मुलाची घेतलेली.
कोणत्या वर्गात घेतली?
फर्स्ट स्टँडर्डमध्ये घेतली, पण आता तो सेकंडला गेलेला आहे.
काही डोनेशन द्यावं लागलं का?
नाही, डोनेशन वगैरे नाही द्यावं लागलं. खूप कमी फीजमध्ये ॲडमिशन झालेली आहे.
हो, धन्यवाद.